किती वेळ ते दोघे एकमेकांच्या मिठीत होते माहीत नाही पण जेव्हा भान आले तेव्हा तिने त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न केला. पण त्याचे हात तिच्याभोवती अजून घट्ट केले त्याने. त्याच्या लक्षात आली होती तिची त्याच्या मिठीतून सुटण्याची धडपड. तू प्लीज मला माझ्या स्वप्नातून जागं करू नकोस. मानवने अजून हात तिच्याभोवती आवळले. तिने हलकेच तिचे डोके वर केले. मानव, तुम्ही स्वप्नात नाही आहात. सोडा मला. तन्वीचे नाहक प्रयत्न. हो मला माहीत आहे म्हणूनच तर तुला सोडावेसे नाही वाटत. मानव. हो का? पण कोणी आले तर पंचायत होईल. तुम्ही माझ्या घरी आहात हे विसरू नका. तन्वीची शक्कल. हम्म. हताश होऊन मानवने तिला थोडं वेगळं केलं. त्याला तिला राजबद्दल विचारायचे होते पण सुरुवात कुठून आणि कशी करावी समजत नव्हते. डोक्यात विचार चालू होते. शेवटी त्याने हो नाही करत विषय काढलाच. तन्वी, मला तुला काही विचारायचे आहे. पण त्याआधी मला काही गोष्टींची खात्री करून घ्यायची आहे. मानव. मला माहीत आहे तुम्हाला काय विचारायचे आहे ते. तन्वी. मानवने तिच्याकडे चमकून पाहिले. मानव, मलाच तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे. तन्वी. पण मानवने मध्येच तिला अडवत विचारले. तन्वी, तुला राज आवडतो का? मानवने एकदम तिला विचारले. मानवच्या या प्रश्नाने तन्वी अवघडून गेली. पण सत्य सांगायचं तर होतंच. म्हणून मग तिनेही टाळाटाळ न करता सरळ सांगण्याचा निर्णय घेतला. मला माहीत आहे मानव तुम्ही मगाशी राजचं सर्व बोलणं ऐकलं असणार. मी तुम्हाला सर्व क्लिअर करते पण माझी एक रिक्वेस्ट आहे. तुम्ही कोणताही गैरसमज करून घेऊ नये. तन्वीने त्याचा हात हातात घेत त्याला रिक्वेस्ट केली. बोल तू, आज मला सर्व काही ऐकायचं आहे. काही लपवू नकोस. मला राग नाही येणार. मानव. मानव, मी आणि राज एका वर्गात होतो. दहावीनंतर. तन्वीने त्याला एक एक करत त्यावेळी घडलेली सर्व हकीकत सांगितली. मानव सर्व शांतपणे ऐकत होता. सरतेशेवटी तिने सर्व सांगून झाल्यानंतर तिने एक उसासा सोडला. मानव मात्र गप्प होता. त्याला काय बोलावे सुचत नव्हते. त्याच्या कानात राजचे वाक्य घुमत होते. तन्वी त्याच्याकडे पाहत होती. पण मानव मात्र विचारात गुंतला होता. तन्वीने त्याला आवाज दिला. मानव काही बोलत नाही पाहून तिला टेन्शन आलं होतं. मानव, तुम्ही काहीतरी बोला ना. तन्वीने त्याला हलवले तसा तो भानावर आला. मानवने तिच्याकडे पाहिलं. तन्वी, मी तुला एक विचारू? मानव. हो, मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार आहे. तन्वी. तुझं अजूनही प्रेम आहे राजवर? मानव भावूक झाला होता. नाही मानव. माझं कधी प्रेम नव्हतंच त्याच्यावर. तो फक्त आणि फक्त एक गैरसमज होता. पण मी सर्व क्लिअर केलं आहे त्याला. तो आता मला पुन्हा कधी त्या नजरेने नाही पाहणार. तन्वी. पण त्याच्या मनात तुझ्याविषयी भावना आहेत त्याचं काय? मानव. मानव, मी त्याच्या भावनांना नाकारत नाही. पण माझा विश्वास नाही त्याच्यावर आणि माझं प्रेमही नाही त्याच्यावर. मला वाईट या गोष्टीचं वाटत होतं त्यावेळी की त्याने मला काही कल्पना नाही दिली. एक मित्र असून पण त्याने माझ्यापासून सर्व लपवलं. पण माझा काही राग नाही त्याच्यावर. म्हणूनच मी त्याला माफ केलं. पण माझं प्रेम कधीच नसेल त्याच्यावर.
तन्वीच्या डोळ्यात अश्रू आले होते. झालं तर मग अजून मला काय हवं? पण हो, तू मला अजूनही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाहीस. मानवने मिश्कीलपणे हसत विचारले. सुरुवातीला तन्वीच्या लक्षात नाही आले पण मग तिला अचानक तो दिवस आठवला ज्या दिवशी ती मानवच्या घरी होती आणि तिने ते प्रपोजल. तिचे गाल ब्लश करत होते. हम्म. तन्वीने काहीतरी आठवण्याचं नाटक करत म्हटले. कोणता प्रश्न? तन्वी गालातल्या गालात हसत होती. तुला खरंच नाही आठवत का? मानव. नाही. तन्वीने नकारार्थी मान हलवली. खरंच नाही? डोळ्याची पापणी लवते ना लवते तोच एका क्षणात मानव तिच्या अगदी जवळ होता. तन्वीने मान खाली घातली. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. मानवने तन्वीची हनुवटी हलकेच वर केली. तिचा चेहरा त्याच्यासमोर होता पण नजर मात्र खालीच होती. तन्वी, माझ्याकडे पाहा. मला सांग ना तुझंही आहे का माझ्यावर प्रेम? मानवने इतक्या सहजतेने विचारले जणू काही त्याला तिच्या प्रेमाची खात्री पटली होती. फक्त तिच्या तोंडून ऐकायचं होतं. सांग ना तन्वी. मानवने तिला विचारले. तन्वीने त्याच्याकडे हलकेच पाहिले. तिचे मन जुळवाजुळव करू पाहत होते. आह? आपण बोलूया का नंतर या विषयावर? तन्वी विषय टाळण्याचा प्रयत्न करत होती. पण तरीही तिला मान्य होतं त्याचं प्रेम. मानव तिच्याकडे पाहत होता. तन्वीने नजर चोरली. मानव तिच्यासमोर आला. त्याचे हात नि तिचे गाल. त्याचा स्पर्श नि तिच्या गालावरची लाली. तिच्या नकळत ती ओढली गेली त्याच्याकडे. आणि झाले दोन ओठांचे मिलन. तन्वी त्याच्या अलगद त्याच्या बाहुपाशात शिरली. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. काहीतरी सापडल्याचे समाधान होते. आजूबाजूचे सर्व जग तिच्यासाठी परके झाले होते. आज ती फक्त त्याची झाली होती. तिच्या या कृतीमध्येच तिचा होकार होता हे मानवला समजले होते. त्याने त्याची मिठी घट्ट केली आणि त्याच्या चेहऱ्यावर मंद स्मित होते. सकाळचे कोवळे सूर्यकिरण तन्वीच्या डोळ्यांवर आले तसं तिची झोप चाळवली. तिने हळूच डोळे उघडले. अचानक रात्रीचा प्रसंग डोळ्यासमोर आला तसं ती पटकन उठून बसली. तिच्या लक्षात होते मानवसुद्धा इथेच होता. तिने पूर्ण रूममध्ये नजर फिरवली. तिला मानव कुठेच दिसला नाही. रात्री ती मानवच्या मिठीतच झोपून गेली होती. मग मानवने तिला बेडवर आडवे करून तिच्या अंगावर पांघरून दिले आणि अलगद पाऊली तो परत गेला. तन्वीच्या लक्षात आले की तो गेला असेल. तिला आठवला तो रात्रीचा प्रसंग. त्या आठवणीने तिचा चेहरा खुलला. ती उठून आवरायला निघून गेली. इकडे मानव आवरून आरशासमोर तयार होत होता. त्याला रात्रीचा तन्वीचा चेहरा आठवला. आणि त्याच्या चेहऱ्यावर छान स्माईल आली. आज काय विशेष आहे का? आमचे राजे एकटेच हसत आहे. नक्की काय चाललंय हां? मानवची आई दरवाजात उभी राहून त्याच्याकडे पाहून हसत होती. आईच्या आवाजाने मानव भानावर आला. त्याने आईकडे पाहून आईला काय उत्तर द्यावे समजेना. त्याने नजर चोरली. पण आईने त्याची चोरी तर कधीच पकडली होती. काय रे लबाड, आमच्यापासून लपवून ठेवणार आहेस का तिला? आईने पुन्हा विचारले. आता मात्र मानवची चांगलीच धांदल उडाली. अगं कोण? कोणाला आणि मी का लपवू तुझ्यापासून? मानव गोंधळला होता. हो का? तीच आहे ना तुझ्या ऑफिसमधली जिला तू इतके वर्ष शोधत होतास?
आईच ती, शेवटी आपल्या मुलांबद्दल तिला सर्व काही माहीत असते. अगं म्हणजे ते हो म्हणजे नाही. अगं आई. हो तीच पण. मानवचा उडालेला गोंधळ पाहून आईला हसू येत होते. मानवने आईकडे पाहिले आणि आई एकदम खळखळून हसल्या तसं मानव देखील हसायला लागला. त्याने हात धरून आईला बेडवर बसवले. आई, अगं लपवण्यासारखं काही नाही. पण मला अजून काही गोष्टींची खात्री करून घ्यायची आहे. म्हणून मी तुला काही बोललो नाही. बस इतकंच. मी तिला आता लग्नाची मागणीच घालणार आहे सरळ सरळ. मला आता वेळ नाही वाया घालवायचा. मानव खूप अगतिकपणे आईला सर्व सांगत होता. त्याची आई त्याच्याकडे पाहत होती. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. मानवने आईकडे पाहिले. तिच्या डोळ्यात पाणी पाहून त्याला वाटले आईला आवडले नाही तो जे काही बोलला ते. कदाचित तिला नाही आवडणार आपण तिच्यासोबत लग्न केलेलं. आई तुझ्या डोळ्यात पाणी का? तुला नाही आवडणार का मी तिच्यासोबत लग्न केलेलं? मी पण किती मूर्ख आहे, स्वतःच सगळं ठरवत आहे. मी तुला तुझं मत विचारलंच नाही. I am sorry आई. मला माफ कर प्लीज. मानवने आईचा हात हातात घेऊन म्हटले. नाही रे बेटा, त्यासाठी मला वाईट नाही वाटले. तुझं तिच्यावर प्रेम पाहून मी भावूक झाले. तू या घरातील कर्ता पुरुष आहेस. तुझ्या वडिलांनंतर किती कष्ट घेतले आहेस तू या व्यवसायासाठी मला माहीत नाही का? आत्तापर्यंत तू सर्व निर्णय विचार करून घेतले आणि ते बरोबरही होते. म्हणूनच आज आपलं खुराना एम्पायर आसमंताला भिडलं आहे. मला गर्व आहे तुझ्यावर आणि खात्री आहे की तुला आवडलेली मुलगी लाखात एक असेल. मला सर्व काही मान्य आहे. फक्त एकदा तिला मला भेटायला घेऊन ये बस इतकंच. मानवच्या आईने त्याला समजावले. मानव भावूक होऊन आईला बिलगला. आज त्याला त्याची आई नव्याने उमगली होती. दिवस भरभर जात होते. तन्वीच्या हाताला प्लॅस्टर असल्यामुळे ती पंधरा दिवस ऑफिसला जाणार नव्हती. तसं मानवनेच तिला बजावले होते. त्यांचं अधूनमधून फोनवर बोलणे होत होते. तन्वी ऑफिसला नसल्याकारणाने मानवची एकट्याची धावपळ होत होती. पण तरीही तो अगदी व्यवस्थित सर्व सांभाळत होता. इकडे राजच्या मनात तन्वीविषयीच्या भावना अधिकच जम धरत होत्या. त्याला काहीही करून तन्वीला मिळवायचे होते. तो रात्रंदिवस तिचा विचार करत होता. पण तिचा विचार आला की त्याला आपोआपच मानवचे बोलणे आठवत होते आणि त्याचा मानववरचा राग वाढत होता. पंधरा दिवसात राजही तन्वीला तिची खुशाली विचारण्यासाठी फोन करत असे. पण ती जेवढ्यात तेवढं बोलून फोन ठेवत होती. तन्वी आपल्याला टाळत आहे ते राजला खटकत होते. पण त्याला तिच्यावर कोणत्याही प्रकारची जबरदस्ती करायची नव्हती. म्हणून तो शक्य तितकं शांत राहण्याचा प्रयत्न करत होता. असेच काही दिवस निघून गेले. नंतर तन्वीच्या हाताचं प्लास्टर काढण्यात आले होते. ती लगेच दुसऱ्या दिवसापासून ऑफिस जॉईन करणार होती. तन्वी ऑफिससाठी आवरून घरातून निघाली.
आई, येते गं मी. म्हणून तन्वी घरातून बाहेर पडली. ती बसने जात असल्यामुळे तिला बस स्टँडपर्यंत चालत जावे लागणार होते. काही अंतर चालल्यानंतर तिला एक ओळखीचा चेहरा दिसला. ती व्यक्ती काही अंतरावर गाडीला टेकून उभी होती. तो मानव होता. तन्वी त्याला पाहत होती. जेव्हा तिला मानव आहे असं स्पष्ट झाले तेव्हा तिच्या गालावर सरसर लाली पसरली. तन्वी हळूवार पाऊल टाकत त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. त्याचे लक्ष मोबाईलमध्ये होते. तन्वी त्याच्यासमोर उभी आहे हे त्याच्या लक्षात आले नाही. तिने थोडं खोकल्याचं नाटक केलं. त्या आवाजाने मानवने समोर पाहिले तर तन्वी समोर उभी होती. तन्वी गालात हसत होती. आलीस तू? चल. त्याने तिचा हात हातात घेतला आणि तिला गाडीत बसवण्यासाठी गाडीचा दरवाजा ओपन केला. तन्वी गाडीत बसली. मानव येऊन ड्रायव्हिंग सीटवर बसला व त्याने गाडी चालू केली. ते निघाले. तुम्ही मला घ्यायला आले होते का? तन्वी त्याच्याकडे पाहत होती. हो. मानवने हसून उत्तर दिले. पण का? आणि तुम्ही मला सांगितले का नाही? तन्वी मुद्दाम थोडं रागावून बोलली. खरं तर राग नव्हताच तो. जर मी तुला सांगितले असते तर तुझ्या गालावर अचानक आलेली लाली मला पाहता आली नसती ना? म्हणून सरप्राईज होतं. मानव गालात हसत होता. हो, पण मी आले असते ना. तुम्ही कशाला उगाच त्रास. तन्वी पुढे बोलण्याच्या आधीच मानवने तिला असा काही लूक दिलं बिचारी बोलता बोलताच गप्प झाली. मला का त्रास होईल? आणि तसंही मला इथून पुढे कसलीही रिस्क नको आहे. मानवने उत्तर दिले तसं तन्वी शांत झाली. मानव आणि तन्वी गेले पण त्यांच्यावर कोणाची तरी सतत नजर होती यापासून ते अनभिज्ञ होते. इकडे राजने तन्वी आणि मानवला जाताना पाहिले होते. तो त्यांच्यापासून थोड्या अंतरावरच थांबला होता. खरं तर तो तन्वीला घ्यायलाच आला होता. पण त्याआधीच मानव तिथे पोहोचला होता. त्याने मानवला पाहिले आणि तो थोडं दूरच थांबला. तेवढ्यात तन्वी तिथे आली आणि ते दोघे गाडीत बसून निघून गेले. राजच्या मनाचा तिळपापड झाला होता. त्याने जोरात गाडीच्या स्टेअरिंगवर हात आपटला. त्याच्या डोळ्यात पाणी आले होते. इकडे मानव आणि तन्वी ऑफिसमध्ये पोहोचले. तिला खूप दिवसानंतर ऑफिसला आल्यामुळे खूप वेगळं वाटत होतं. आजचा दिवस नेहमीप्रमाणे नव्हता तिच्यासाठी. ती नव्हती तोपर्यंत मानवने सर्व काम एकट्याने सांभाळले. त्याने तिला एवढ्या दिवसात सर्व कामाची माहिती दिली. तिनं मन लावून सर्व कामाची माहिती डोळ्याखालून घातली होती. तरी पण तिला जास्त स्ट्रेस नको म्हणून मानव तिला काही काम सांगत नव्हता. पण तरीही तन्वीने सर्व कामाची माहिती काढून त्यावर स्टडी पण चालू केला होता. काही पॉईंट्स तिने मानवसोबत डिस्कस केले. अधूनमधून त्याचे तिला त्रास देणे आणि डिवचणे चालूच होते. असेच हसत खेळत दिवस चालले होते. त्यांच्या प्रेमाला नवी पालवी फुटू लागली होती. एक दिवस मानवने पूर्ण ऑफिस स्टाफला कॉन्फरन्स हॉलमध्ये बोलावले. पूर्ण ऑफिसमध्ये कुजबूज सुरू झाली होती. सर्व स्टाफ थोड्या वेळात कॉन्फरन्स हॉलमध्ये जमा झाला. काही लोकांमध्ये आपापसात कुजबुजणे चालूच होते. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.